आणि खऱ्या अर्थानं धावून जाण्याचं काम या सावंत कुटुंबानं तिथे केलं. सरांनी सांगितलं, सगळी माणसं घर सोडून गेले, पण सेनापतीनं जर घर सोडलं तर निश्चितपणे कार्यकर्ता घाबरल म्हणून मी घर सोडलं माणसाने. ही ताकद नेत्यामध्ये लागते मित्रांनो. आणि ही मदत केली पाहिजे, त्या शेतकऱ्यांना केली पाहिजे, त्या प्रत्येक माणसाला खऱ्या अर्थानं त्या 10-12 दिवसामध्ये त्याला जेवण असलं पाहिजे, पाणी असलं पाहिजे. साधी गोष्ट आहे, त्याच्या मोबाईलला चार्जिंग असली पाहिजे. ही सुद्धा भूमिका सरांनी घेतली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतली. त्याचं कारण असं आहे की आपला जर नाही संपर्क झाला तर त्याला काय झालं तर ही खरं मोठं दुःख आपल्याला भोगावं लागेल. या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचं काम ऋतुराज मामाच्या मार्गदर्शनाखाली केलं. म्हणजे एवढा मोठा पूर आला आपल्याला कुणालाही माहित नव्हतं आणि किंबहुना एवढा पूर येण्याची आपल्याकडे कधी Madha तालुक्यात सोलापूरमध्ये पहिला पूर आहे. आणि या पुरामध्ये पूर्व भागामध्ये सगळ्या माणसांना मदत करण्याची ताकद सावंत कुटुंबानं केली. भविष्य काळामध्ये या माणसांबरोबर काम करायचं, याच माणसांबरोबर आपल्याला पुढे जायचंय. राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या किंवा कारखानदारी असू द्या, या सगळ्या गोष्टीकडं एक बारकाईनं लक्ष देऊन निश्चितपणानं काम केलं पाहिजे. आणि भविष्य काळामध्ये उद्याच्या किंबहुना मी भयाचा प्रचार करायला 100% येणार आहे, काही झालं तर प्रचार करणार आहे सर. कारण एखाद्या माणसानं आपल्याला एखाद्या माणसानं आपल्या बरोबर घेतलं तर आपण त्याच्याबरोबर राहण्याची जबाबदारी आपली असली पाहिजे. आणि ही खऱ्या अर्थानं ताकद तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करूया, जेणेकरून या सगळ्या गोष्टीकडं आपण सगळ्यांनी जर बारकाईने लक्ष दिलं तर उद्याच्याला पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळ्या संस्था या Madha तालुक्यातल्या नेत्यांच्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. आज आमदार आपल्या तालुक्याच्या विरोधातला आहे तर फार अडचणी आपल्या लोकांना भोगाव्या लागतात. या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आपल्याला भोगता येऊ नये आपल्या पदरी, यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आजपासून कामाला लागलं पाहिजे. जसं मुन्ना साठेने सांगितलं.